हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. तर मॅडम, जिम करून झाली, खूप सारा व्यायाम करून झाला, भात बंद केला, गोड बंद केलं, पण तरी देखील हे वजन कमी व्हायचं काही नावच घेत नाहीये. आता तर असा विचार येतो की काही गोळ्या किंवा काही पावडर्स वगैरे घेऊ का की ज्यामुळे माझं वजन कमी होईल. तर आता असं काहीही घेण्याची गरज नाहीये मंडळी, कारण मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे अवघ्या 2 आठवड्याचा प्लॅन, म्हणजे 15 दिवसांचा प्लॅन. तुम्ही तो 30 दिवस देखील करू शकता, पण अवघ्या 2 आठवड्यांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. असा इफेक्टिव्ह प्लॅन मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि त्याचं नाव आहे इंटरमिटन्ट फास्टिंग. हो, हा इतका इफेक्टिव्ह आहे, इतका ट्रेंडिंग आहे की हजारो लोकांचं हा डाएट प्लॅन फॉलो करून वजन कमी झालेलं आहे. सो वजन कमी करण्यासाठी आता महागड्या गोळ्या घेण्याची गरज नाहीये किंवा कुठलीही पावडर घेण्याची गरज नाहीये. फक्त घरातला आहार योग्य त्या पद्धतीने, योग्य त्या क्वांटिटीने घेतल्यामुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, या आधी देखील मी इंटरमिटन्ट फास्टिंग वरती व्हिडिओ बनवला होता आणि त्या सगळ्याला तुम्ही तो भरभरून प्रतिसाद दिलेला आहे, त्यासाठी खरंच thank you so much. त्यानंतर मला कमेंट आला की आम्हाला अजून डिटेलमध्ये हा प्लॅन सांगा, सविस्तर सांगा की किती क्वांटिटीने घ्यायचं, कोणत्या टायमिंगला घ्यायचं, म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही मी जसा सांगितला तसा फॉलो करा हा डाएट प्लॅन आणि मग बघा अवघ्या 15 दिवसांमध्ये तुमच्या वजनात झालेला फरक. सो तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि 15 दिवसानंतर चेक करा. मी तुम्हाला चॅलेंज देते, इतका इफेक्टिव्ह हा प्लॅन आहे की ज्याचं नाव आहे इंटरमिटन्ट फास्टिंग. यामध्ये आहे 16 तासाचा उपवास आणि 8 तासाची खाण्याची विंडो, इटिंग विंडो. सो 8 तास आपण खाणार आहोत भरपूर आणि यामध्ये तुम्हाला भूक देखील लागणार नाहीये. हा इतका प्रभावी डाएट प्लॅन आहे किंवा भूक लागल्यावर देखील कोणत्या ड्रिंक्स घ्यायच्या या देखील मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर मंडळी, खूप मोठमोठ्या सेलिब्रिटीजने देखील इंटरमिटन्ट फास्टिंग हे डाएट फॉलो केलं आणि त्यामुळे त्यांचं वजन देखील कमी झालं आणि कित्येकांचं वजन मेंटेन राहायला देखील मदत होत असते या इंटरमिटन्ट फास्टिंग या डाएट प्लॅनमुळे. तर मंडळी, आपण बघू आता हे कसा करायचा, याच्यामध्ये कोणता आहार घ्यायचा. पण हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण एकही पॉइंट यामध्ये मिस झाला नाही पाहिजे. आणि जर तुम्ही हे 2 आठवड्यांचं अवघ्या 15 दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 15 दिवसांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि मग बघा, जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत ना, 15 दिवसांनीच तुम्हाला ते सैल व्हायला लागतील. सो इतका इफेक्टिव्ह हा प्लॅन आहे. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला प्रभावशाली इंटरमिटन्ट फास्टिंग डाएट प्लॅन.
तर मंडळी, यामध्ये आपण करणार आहोत 12 ते 8, दुपारी 12 ते रात्री 8 पर्यंतची आपण इटिंग विंडो ठेवणार आहोत, खायची विंडो ठेवणार आहोत. आणि 8 नंतर पुढच्या दिवशी 12 वाजेपर्यंत आपली आहे फास्टिंग विंडो. त्यामध्ये तुम्ही काहीही आहार घेणार नाहीये, काही जेवण करणार नाहीये. तर तुम्ही तेव्हा घेणार आहात 0 कॅलरीज ड्रिंक. त्या कोणत्या घ्यायच्या हे देखील मी तुम्हाला सांगते. मंडळी, हा प्लॅन इतका इफेक्टिव्ह आहे की यामुळे तुम्हाला भूक लागणार नाहीये, तुमची भूक भागणार आहे, पण तुमचं पोट फुगणार नाहीये. सो सुरुवात करू सकाळपासून. सो सकाळी 7 वाजता तुम्ही घेणार आहात मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. त्यामध्ये तुम्ही घेणार आहात जिरा आणि अजवाईन वॉटर. सो रात्री 1 चमचा जिरं एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं. सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करायला ठेवायचं. त्याच्यामध्ये तुम्ही टाकणार आहात थोडंसं अजवाईन आणि ते उकळल्यानंतर कोंबड झाल्यानंतर गाळून आपण ते पाणी पिणार आहोत 7 वाजता. त्यानंतर डायरेक्ट 10 वाजता आपण घेणार आहोत ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी किंवा तुम्ही ऍपल सायडर विनेगर 1 चमचा 1 ग्लास गरम पाण्यामध्ये देखील घेऊ शकता. तो यामधलं तुम्ही काही घेऊ शकता, कारण ह्या आहेत 0 कॅलरीज ड्रिंक. सो आता नाश्ता नाही करायचा आहे, तर ह्या ड्रिंक घ्यायच्या. सकाळी एक मोठा ग्लास तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेतली, आता 10 वाजता तुम्ही घेणार आहात. मग तुम्ही black tea, black coffee, green tea घेऊ शकता. कशामध्येही दूध नाही आणि कशामध्ये देखील साखर खाणार नाही आणि नाश्ता देखील करायचा नाही. हा आपला इंटरमिटन्ट फास्टिंग डाएट प्लॅन आहे आणि ही आपली उपवासाची विंडो आहे. सो 12 वाजेपर्यंत काहीही खायचं नाही. 7ला एक ड्रिंक घेतली, 10 वाजता एक ड्रिंक घेतली, बास. आता आपण डायरेक्ट 12 वाजता आपला आहार सुरुवात करणार आहोत, आपली इटिंग विंडो सुरुवात करणार आहोत. सो 12 वाजता तुम्ही कुठलंही एक फ्रूट घेऊ शकता. ऍपल घ्या, बनाना घ्या, कुठलंही एक फ्रूट तुम्ही 12 नंतर खायला घेणार आहात. 12 ते 12:30 मध्ये एक फळ खायचं. तर मंडळी, तुम्ही एकतर कुठलेही फ्रूट घ्या किंवा कुठलीही तुम्ही स्मूथी देखील करून घेऊ शकता, पण कशामध्ये देखील तुम्ही साखर टाकणार नाही. सो 12 वाजता तुम्ही ते घेतलं. त्यानंतर तुम्ही तुमचं जेवण करणार आहात 1:30 ते 2:30 मध्ये. 1:30 ते 2:30 मध्ये तुम्ही तुमचं जेवण करायचं. ते जेवण असं पाहिजे की त्याच्यामध्ये हाय प्रोटीन, हाय फायबर आणि हाय कॅल्शियम हवे, असं आपलं दुपारचं जेवण आपण करणार आहोत. आता मी त्याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन्स देते, तुम्ही तेच ऑप्शन्स फॉलो करा आणि मग बघा तुमचं पोट पण भरेल, पण तुमची चरबी देखील वितळायला तुम्हाला मदत होईल. आता मी तुम्हाला देते दुपारच्या जेवणाचे भन्नाट असे 3 ऑप्शन की तुम्ही पण म्हणाल अरे वा वा काय डाएट प्लॅन आहे. सो सगळ्यात पहिलं ऑप्शन मी तुम्हाला देणार आहे, एक तर तुम्ही भाकरी घ्यायची, कुठलीही भाकरी घ्या, ज्वारी, बाजरी, नाचणी, कुठलीही याच्यातली एक भाकरी घ्या, पण अजिबात चपाती घ्यायची नाही, व्हीट रोटी घ्यायची नाही. तुम्ही मल्टीग्रेन रोटी देखील घेऊ शकता. भाकरी घेतली तर एकच भाकरी, खूप मोठी भाकरी, आणि तुम्हाला हवी ती भाजी घ्या, पण जास्त करून तुम्ही पालेभाज्या खाण्याचा प्रयत्न करा. एक मोठी भाकरी आणि कुठलीही एक भाजी घ्या आणि सोबतच तुम्ही एवढा मोठा बाउल भरून घेणार आहात सॅलेड. काही सॅलेड मग त्याच्यामध्ये ऍड करा, तुम्हाला जे आवडेल ते, काकडी, टोमॅटो, गाजर. सो भाकरी, भाजी आणि एवढा बाउल भरून सॅलेड, बास. हा झाला आपला एक ऑप्शन.
दुसरा ऑप्शन मी तुम्हाला देते, एक तर तुम्ही हे खा किंवा तुम्ही व्हेजिटेबल पुलाव खाऊ शकता, बिर्याणी खाऊ शकता, खिचडी भात खाऊ शकता. पण मग भात खाल्ला तर भाकरी भाजी खायची नाही आणि भाकरी भाजी खाल्ली तर भात खायचा नाही. सो तुम्ही एक तर पुलाव घेऊ शकता. त्या पुलावमध्ये तुम्ही भरभरून भाज्या टाका. जरी तुम्ही बिर्याणी केली त्याच्यामध्ये तुम्ही भरभरून भाज्या टाका, पण तुम्ही खिचडी भात देखील घेऊ शकता, पण त्याच्यासोबतच तुम्ही घेणार आहात अगेन बाउल भरून सॅलेड आणि तुम्ही तसेच थोडी एक वाटी तुम्ही दही घेऊ शकता किंवा रायता घेऊ शकता. बास, म्हणजे तुम्ही घेणार आहात पुलाव सोबत एक बाउल सॅलेड आणि छोटासा बाउल भरून दही. बास, हा झाला आपला दुसरा ऑप्शन. आता मी देते तुम्हाला तिसरा ऑप्शन. एक दिवस हे घ्या, एक दिवस दुसरा ऑप्शन, एक दिवस तिसरा. तिसरा ऑप्शन म्हणजे मी साऊथ इंडियन ऑप्शन तुम्हाला देते. एक तर तुम्ही डोसा खाऊ शकता, उत्तप्पा खाऊ शकता, सांबर, चटणी, खूप प्रकारच्या चटण्या आहेत. एक तर तुम्ही मिंट चटणी देखील घेऊ शकता, तुम्हाला हवी ती चटणी, पण घरातलीच चटणी, विकतचं काही आणायचं नाही. सो सांबर घ्यायचं, चटणी घ्यायची, सोबत तुम्ही 2 उत्तप्पे किंवा 2 डोसे घेऊ शकता आणि सोबतच अगेन तुम्ही एवढा मोठा बाउल भरून घेणार आहात सॅलेड. बास. सो असे हे आपले 3 दुपारच्या जेवणाचे ऑप्शन आहेत. त्यानंतर 4:30 वाजता अगदी तुम्ही वेळेवर घ्या, जी वेळ मी सांगते त्या वेळेवरच आहार घ्या आणि मग बघा तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. 4:30 वाजता तुम्ही घेणार आहात चहा, पण ब्लॅक टी किंवा ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी तुम्ही घेऊ शकता आणि सोबतच तुम्ही घेणार आहात 30 ग्रॅम मखाणे घ्यायचे किंवा 30 ग्रॅम रोस्टेड पीनट घ्यायचे, पण त्या रोस्टेड पीनट्स मध्ये पण मीठ नाही टाकलं पाहिजे. मखाणे घेऊ शकता, मस्त बटरमध्ये भाजायचे ते मखाणे आणि त्याच्यावरती तुम्ही काळी मिरी पावडर, थोडासा चाट मसाला टाकू शकता, पण 30च ग्रॅम. सो एक तर 30 ग्रॅम मखाणे किंवा 30 ग्रॅम तुम्ही घेऊ शकता रोस्टेड पीनट विदाउट सॉल्ट, किंवा तुम्ही 30 ग्रॅम मिक्स सीड्स घेऊ शकता, म्हणजे वेगवेगळे सीड्स असतात ते एकदम मिक्स करायचे आणि ते देखील तुम्ही घेऊ शकता. मी स्वतः कोणते घेते त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि मग त्यासोबत तुम्ही ग्रीन टी घ्या, ब्लॅक टी घ्या, ब्लॅक कॉफी घ्या, नो शुगर नो मिल्क, 4:30 वाजता. त्यानंतर आपण करणार आहोत डिनर. तो तुमचा डिनर हा 8 पर्यंत झाला पाहिजे. सो तुम्ही 7:15 ते 7:45 पर्यंत तुमचं जेवण उरकायचंय, कारण 8 नंतर आपली फास्टिंग विंडो चालू होतीये, 8 नंतर आपल्याला काहीही खायचं नाहीये. सो रात्रीच्या जेवणाचे देखील मी तुम्हाला भन्नाट ऑप्शन देते. एक तर तुम्ही थालीपीठ घेऊ शकता, कुठलंही एक मोठं थालीपीठ घ्यायचे किंवा 2 थालीपीठ घ्या, किंवा बेसनचं थालीपीठ देखील करून घेऊ शकता, बेसन चिला घेऊ शकता, किंवा मूग डाळ भिजत घालायची, त्याचा चिला करायचा, त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या टाकायच्या. आणि अगेन आता आपलं जेवण लवकर होतंय तर अगेन कुठल्याही चटणी सोबत किंवा थोडंसं दही घेऊ शकता किंवा रायत्यासोबत घेऊ शकतो. तर रात्रीचं जेवण आपलं उशिरा नाहीये, तर 7 पर्यंत आहे, 8च्या आधी आहे. सो हे सगळे ऑप्शन्स याच्यामध्ये दिलेले आहेत. किंवा तुम्ही ओट्स असतात, ओट्स मिक्सर मधून काढायचे, त्याच्यामध्ये देखील व्हेजिटेबल्स घालून तुम्ही ओट्स पराठा देखील घेऊ शकता. हे झाले आपले रात्रीच्या जेवणाचे ऑप्शन्स. तसेच ह्याच्यामध्ये अजून एक मी तुम्हाला भन्नाट ऑप्शन देते.
जर तुम्हाला चिकन खायचं असेल तर 100 ते 150 ग्रॅम तुम्ही ग्रिल्ड चिकन घेऊ शकता किंवा 100 ते 150 ग्रॅम पनीर किंवा 100 ते 150 ग्रॅम सोया किंवा घ्यायचा आणि त्याच्यामध्ये मस्तपैकी भाज्या ऍड करायच्या आणि ते बार्बिक्यू सारखं करतो तसं करून देखील तुम्ही खाऊ शकता. बास, मग बाकी काही खायचं नाही. सो एक तर तुम्ही चिला करून खाऊ शकता, म्हणजे थालीपीठ खायचं किंवा बेसन चिला खायचा, किंवा तुम्ही हे 100 ते 150 ग्रॅम पनीर बार्बिक्यू सारखं करून तुम्ही ते घेणार आहात. बास, झालं मग जेवण. त्यानंतर तुमची सुरू होते ती फास्टिंग विंडो. तसेच रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही चिया पुडिंग देखील घेऊ शकता. चिया सीड्स हे खूप इम्पॉर्टंट असतात वेट लॉस करण्यासाठी. सो एक दिवस तुम्ही चिया पुडिंग नक्की करा, त्याची रेसिपी बघा, ते खरंच खूप भन्नाट आहे, त्यामुळे देखील तुमचं पोट भरल्यासारखं वाटतं. सो तुम्ही चिया पुडिंग देखील करू शकता. वेगवेगळे फ्रुट्स घ्यायचे आणि मग चिया सीड्स टाकायचे आणि मग ते बनवायचं. सो हा आहे चिया पुडिंगचा ऑप्शन. बास, मग 8 नंतर तुम्ही काहीही घ्यायचं नाही. आणि आता 10 वाजता आपण कंपल्सरी घेणार आहोत आपली बेड टाइम टी. सो एक तर तुम्ही कॅमोमाईल टी घेऊ शकता. कॅमोमाईल टी ही वेट लॉस साठी खूपच छान आहे, खूप ट्रेंडिंग आहे. मी देखील कॅमोमाईल टी कित्येकदा घेते आणि जर तुम्हाला ती हवी असेल तर त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही ती तिकडून देखील बाय करू शकता. किंवा तुम्ही अगेन जिरा आणि अजवाईन वॉटर रात्री घेऊ शकता, किंवा तुम्ही दालचिनीचा चहा देखील घेऊ शकता. दालचिनी घ्यायची थोडीशी, ती एक मोठा ग्लास पाण्यामध्ये उकळायला ठेवायची, ते पाणी कोमट झाल्यानंतर प्यायचं. पण रात्रीची ही बेड टाइम टी कंपल्सरी घ्यायची 10 वाजता. बास, मग झालं. मग पुढच्या दिवशी लगेच 7 वाजता आपला अगेन डे स्टार्ट होणार आहे आणि मी जसं तुम्हाला सांगितलं तसं तुम्ही ते फॉलो करणार आहात. यासोबतच दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं देखील तितकंच गरजेचं आहे की त्यामुळे देखील आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होत असते. तर मंडळी, अशा प्रकारे जर तुम्ही इंटरमिटंट फास्टिंगचं 2 आठवड्यांचं चॅलेंज ऍक्सेप्ट करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 2 आठवड्याचं चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. आणि जर तुम्हाला आवडलं, जर तुमचं वजन जर तुम्हाला कमी होताना दिसलं तर तुम्ही हे 1 महिना देखील करू शकता आणि मग येणारा रिझल्ट खूपच भन्नाट असणार आहे. तर मंडळी, हा खूपच मस्त असा डाएट प्लॅन आहे. तुम्हाला आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते देखील तुमच्यासोबत हे इंटरमिटंट फास्टिंगचं डाएट प्लॅनचं चॅलेंज ऍक्सेप्ट करतील आणि त्यांचं देखील वजन अगदी घर बसल्या कमी व्हायला त्यांना देखील मदत होईल. तसेच मंडळी, अजिबात स्ट्रेस घेऊ नका. स्ट्रेस जितका कमी घ्याल तितकंच तुमचं वजन कमी होण्यासाठी चांगलं आहे. 7 ते 8 तासाची झोप देखील तितकीच महत्वाची आहे आणि 2.5 ते 3 लिटर पाणी देखील महत्वाचं आहे. आणि सगळ्यात जास्त महत्वाचं आहे ते म्हणजे पॉझिटिव्ह राहणं. हो, माझं वजन मी कमी करू शकते आणि फक्त तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा आणि मग बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. तसेच मंडळी, कुठलाही डाएट प्लॅन फॉलो करताना, कुणीही दिलेला उपाय करताना सगळ्यात आधी आपल्या डायटिशियनचा सल्ला घ्या, आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या, कारण प्रत्येकाचं शरीर हे वेगळं असतं आणि त्याचप्रमाणे त्यांनी आहार घेणं हे गरजेचं असतं. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.